विनंती आहे की कृपया आलेल्या मोर्चेकरांना व्यवस्थित रित्या सर्वांनी बसून घ्याव मी सर्व अगोदर संदीप बांधकर यांनी विरोधात हा कार्यक्रम ता आयोजित करण्यात आलेला आहे त्यांनी आपल्या या सिल्स तालुक्यातील समाजापती त्यांचं आजपर्यंत असलेलं योगदान आपल्या शब्दामध्ये आप व्यक्त करावं आज आपल्या या शिल्लोर सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भव्य आणि विपुल प्रमाणात होत असलेला आपल्या या राज्याचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधातला हा तीव्रासा जाहीर निषेध मोर्चा आणि या मोर्चाला शिल्लोड सोयगाव मतदारसंघातील आपल्या या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राज्याचे लोकप्रिय अल्पसंख्याक व प्रन मंत्री यांच्या शब्दांवरती विश्वास ठेवून आपण सर्वजण या शिल्लोड सोयगाव मतदारसंघातून मोठ्या संख्येने या मोर्चासाठी उपस्थित झाला सर्वप्रथम मी मदणी आमदार सत्ता साहेबां गोपीनाथ सामंतचं या ठिकाणी स्वागत करतो खर तर कर। रावसाहेब पाटील दानवे यांनी गेल्या तीन चार महिन्यापूर्वी सुद्धा आपला शिल्लोड तालुका पाकिस्तान बनत चाललेला आहे असं वक्तव्य केलं होतं त्यावेळेला आपण सर्वांनी बघितलं की एखादी चूक एखाद्या मोठ्या व्यक्तीकडनं अनावधानानं होऊ शकते परंतु रविवारी येथे बस स्टँडवर झालेल्या रास्ता रोको आंदोलनामध्ये परत त्यांनी सिल्लोड पाकिस्तानमध्ये घाणे वक्तव्य केलं खर तर जरा हे बघायचं की आपण सिल्लोड सोराव मतदारसंघामध्ये राहणारी मंडळी आपण एकतर आपला तालुका सर्व धर्म समावेशक तालुका आहे आणि या सर्व सर्व धर्म समावेशक तालुक्यामध्ये सर्वजण सर्व जाती धर्माचे लोक आपुलकीने वागतात आणि या तालुक्याला जर एखादा मोठं महान व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो आणि एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वाच्या हातून जर या तालुक्याला पाकिस्तान जर असं संबोधलं जात असेल तर मी तमाम जनतेला विनंती करतो आणि मी सरकारला देखील विनंती करतो की आमच्या या शिल्लोड तालुक्याला पाकिस्तान म्हणणारे रावसाहेब पाटील दानवे यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे झालाच पाहिजे